नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पार्वती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ आहे आपला कुंचमबद्दल. कुंचममध्ये काय काय साहित्य येणार आहे आणि किती किंमत आहे. तर हा बघा कुंचम किती सुंदर आणि खूप छान क्वालिटीचा हा कुंचम आहे. हा बनवून घेतलेले आहेत. बऱ्याच ताईंचे मेसेज होते की आमच्या देवघरामध्ये कुंचम बसत नाही, मोठा होतो, किंवा काही ताईंचे मेसेज होते की ताई आम्हाला कुंचम हा परवडत नाही. तर सगळ्या सर्वसामान्य ता माझ्या ताई मैत्रिणी बहिणींना पा परवडणारा कुंचम आहे आणि खूप सुंदर कुंचम आहे. ह्याच्यावरती जे काम आहे ते खूप छान केलेलं आहे, मोठं मोठं असं काम केलेलं आहे, म्हणजे जास्त मोठे चिन्ह काढलेले आहेत, एकदम छोटे नाही आहेत आणि खूप सुंदर क्वालिटीचा आणि खूप सुंदर असा हा छान कुंचम आपल्याला मिळणार आहे. तर ह्याच्यासोबत तुम्हाला साहित्य काय काय मिळणार आहे आणि त्याची रेट किती आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर जो हा कुंचम जो आहे तो फक्त कुंचम तुम्हाला सातशे रुपयामध्ये मिळेल. फक्त कुंचम सिंगल. परत परत सारखं सारखं व्हॉट्सअपला मेसेज करून किंवा फोन तर कोणीही करायचा नाही, फक्त मेसेज करायचा आहे. मेसेज करून ह्याची किंमत किती त्याची किंमत किती विचारू नका. मी इथं तुम्हाला डबल डबल ते सांगण्याचा प्रयत्न करते आहे. तर फक्त कुंचम तुम्हाला सातशे रुपयामध्ये मिळणार आहे आणि त्याच्यासोबत जे साहित्य आहे त्याची किंमत रेट किती आणि कुंचम धरून किती हे सांगते. तर कुंचमसोबत तुम्हाला मिळणार आहे एक अष्टलक्ष्मीचा कॉईन आणि अष्टलक्ष्मीचा कॉईन हे आठ ज्या आपल्या लक्ष्मी आहेत ते आठी रूपातील लक्ष्मी आपल्या घरामध्ये आपल्या कुंचममध्ये ठेवायचं आहे. त्याच्यामुळं आटा अष्टभुजा असं जे म्हणतात ते आपल्याला त्यांचा आशीर्वादसुद्धा मिळतो. त्याच्यानंतर हा आहे शंख, मोती शंख, जे विष्णूला आवडतात त्यासुद्धा वस्तू आपल्याला काही या कुंचममध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू ते एकत्र असले की आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. त्याच्यानंतर आपल्याला ठेवाय त्याच्यासोबत तुम्हाला मिळणार आहे दोन लघु नारळ. तर तुम्ही एकच लघु नारळ कुंचममध्ये ठेवायचा आहे आणि एक तुम्ही तुमच्या घरामध्ये व्यवस्थित कुठेही ठेवायचा आहे. जर तुम्हाला काही खराब वाटला तर तो दुसरा नारळ तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायचा आहे, पण आता फक्त कुंचममध्ये तुम्हाला एकच नारळ ठेवायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मिळणार आहेत पाच कवडी, पिवळी आणि पांढरी दोन्ही मिक्स आहेत. तर कवडीसुद्धा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहे, तर तुम्हाला ही कवडीसुद्धा या कुंचमसोबत मिळणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत कमळगट्ट्याचे मणी. कमळगट्ट्याची बी किंवा मणी हे सुद्धा लक्ष्मी मातेला किती प्रिय आहेत सगळ्यांनाच माहिती आहे. ज्या ज्या लक्ष्मी मातेला आवडणाऱ्या वस्तू आहेत त्या सगळ्या आपण इथं थोड्या थोड्या का होईना प्रमाणामध्ये पण देणार आहोत.
त्याच्यानंतर तुम्हाला इथं मिळणार आहेत गुंजा. लाल कलरच्या ज्या गुंज्या आहेत त्यासुद्धा लक्ष्मी मातेला अत्यंत प्रिय आहेत. ह्या दोन गुंजा, दोन कवडी आणि एक गोम दोन गोमती चक्र आणि एक विष्णू चक्र हे जर तुम्ही तुमच्या पर्समध्ये पाकेटमध्ये ठेवलात तर लक्ष्मी माता जी आहे ती तुमच्याकडे आकर्षित होते. म्हणजे कुठून ना कुठून पैसा येतोच किंवा काम तुम्हाला जर काम करण्याची खूप इच्छा असेल तर तुम्हाला ती संधीसुद्धा मिळते. पगारामध्ये वाढ होतो. म्हणजे काही ना काही लक्ष्मी माता जी आहे ती तुमच्या तुम्हाला वाट दाखवण्याचा प्रयत्न करते की तुम्ही हे काम करा, तुमच्याकडं मी नक्कीच येईन. तर असे हे काही छोटे छोटे उपाय आपल्याला या कुंचमसोबत ज्या कुंचममध्ये वस्तू मिळतात त्याच्यापासून करता येतात. त्याच्यानंतर तुम्हाला मिळणार आहे तिथं पाच सिल्वरची फुलं आणि पाच गोल्डनची फुलं. याला अष्टमची फुलंसुद्धा म्हणतात आणि उधळायची फुलंसुद्धा म्हणतात. तर साऊथमध्ये या फुलाचा हारसुद्धा तिकडचे लोक मोठे मोठे हार बनवून घालतात आणि कुठल्याही एकाही बाईकडे किंवा एकाही ताईकडे चांदीची कुठल्याही वस्तू नाही, तर हे सगळे साधं सिंपल जे आहे ते ते लोक पूजा करतात आणि आपल्यालाही अशीच अशाच पद्धतीनं साध्या सिंपल पद्धतीनं पूजा करायची आहे. त्याच्यामध्ये जी लक्ष्मीला आवडणाऱ्या तेवढ्याच वस्तू जर आपण टाकल्या तर बघा हे आहे गोमती चक्र. गोमती चक्रसुद्धा ओरिजिनल आहेत, एकदम प्युअर असे ओरिजिनल गोमती चक्र आहेत. तर ह्या जर वस्तू आपण त्याच्यामध्ये टाकल्या सगळ्या मातेला आवडणाऱ्या आणि फक्त आपल्याला दर शुक्रवारी महालक्ष्मी स्तोत्र किंवा महालक्ष्मी अष्टक या मंत्राचं जप करायचं आहे किंवा हे स्तोत्र वाचायचं आहे आणि ओम महालक्ष्मी देव्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. इतकीच जर सेवा तुम्ही मनातून केली तर लक्ष्मी माता तुमच्यावर अति प्रसन्न होते. तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता मिळणार नाही किंवा काहीही तुमच्या घरामध्ये कमी पडणार नाही. भरपूर असं महागातल्या वस्तू घेऊन आपल्याला देव कधीही पावत नसतो. तर ह्या सगळ्या वस्तू आणि हा जो कुंचम आहे तो तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त आठशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर तुम्हाला आता इथं बघा दुसरे वस्तू म्हणजे काय मिळणार आहे, तर हे आठशे नव्याण्णवमधील झालं. तर दुसरी वस्तू ह्याच्यासोबत तुम्हाला एक प्लेट भेटल आणि एक दिवा भेटल. तर याची किंमत तुम्हाला जाईल अकराशे रुपये. प्लेट आणि दिवा जर पाहिजे असेल तर याची किंमत तुम्हाला जाईल अकराशे रुपये आणि दिवा प्लेट नको असेल तर आठशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला ही वस्तू मिळणार आहे. तर इथं बघा हा दिवा आहे आणि एक प्लेट आहे. तर या वस्तू तुम्हाला अशा प्र पद्धतीने मिळणार आहेत. व्हिडिओ व्यवस्थित बघा. दिवा आणि प्लेट असलेली कुंचम जे आहे ते तुम्हाला अकराशे रुपयामध्ये मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.